The Daily Update News.
जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते कॅन्सर डायग्नोसीस व्हॅनचे उद्घाटन. मुख, स्तन व गर्भाशय मुख कर्करोगाची विशेष तपासणी मोहीम. राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत मुख, स्तन व गर्भाशय मुख कर्करोग विशेष तपासणी मोहीम राबवण्यात येत आहे. मोहिमेअंतर्गत या तीन कर्करोगासंबंधित आढळून आलेल्या संशयित रुग्णांवर मोफत निदान व उपचार करण्याकरिता जिल्ह्यात कॅन्सर व्हॅनचे आगमन आले असून या व्हॅनचे उद्घाटन जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या हस्ते झाले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात उद्घाटनाप्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांसह मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुखदेव राठोड, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर क्रांतिकुमार नावंदीकर, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर आशुतोष गावंडे, डॉक्टर मधुकर मडावी, डॉक्टर अमोल गिरी आदी उपस्थित होते. राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत उच्च रक्तदाब, मधुमेह, मुख कर्करोग, स्तन कर्करोग, गर्भाशय मुख कर्करोग, स्ट्रोक, हृदयरोग इत्यादी आजारांचं सर्व आरोग्य संस्थांमध्ये तपासणी, उपचार व निदान केले जाते. सदर कार्यक्रम सर्व आरोग्य संस्थांमध्ये राबवण्यात येत आहे. जागतिक कर्करोग दिनानिमित्ताने जिल्ह्यात दिनांक चार February ते तीस जून या दरम्यान सर्व उपजिल्हा, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, नागरी आरोग्य केंद्र, नागरी आरोग्य उपकेंद्र, आपला दवाखाना या ठिकाणी मुख कर्करोग, स्तन कर्करोग व गर्भाशय मुख कर्करोग या तीन कर्करोगांसंबंधी विशेष तपासणी मोहीम राबवण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मोहिमेअंतर्गत या तीन कर्करोगासंबंधी आढळून आलेल्या संशयित रुग्णांवर मोफत निदान व उपचार कॅन्सर व्हॅनद्वारे करण्यात येणार आहे. या कॅन्सर डायग्नोसिस व्हॅनमध्ये विशेष तपासणी दरम्यान आढळून येणाऱ्या तीन कर्करोगासंबंधी संशयित रुग्णांची बायोप्सी करण्यात येणार आहे. आज या व्हॅनचे उद्घाटन करण्यात आले. कॅन्सर व्हॅन जिल्ह्यातील सर्व उपजिल्हा व ग्रामीण रुग्णालय तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र येथे महिनाभर फिरणार आहे. संशयित लक्षणे असलेल्या मुख कर्करोग, स्तन कर्करोग, गर्भाशय मुख कर्करोगांच्या रुग्णांनी तपासणी व्हॅनचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आले.